MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आपण प्रतिमा पूजन करून घ्यावं. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेले.
केंद्र शासनानं खरीप 2023च्या संदर्भामध्ये एक जुलमी परिपत्रक काढले आणि विशेष म्हणजे लोकसभेची आचारसंहिता चालू असताना ज्यावेळेस केंद्र शासनाला हे लक्षात आलं की महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये भरपूर यश मिळतंय, महायुतीला अपेक्षित असं यश मिळणार नाही, त्याची सूडभावना उगवण्यासाठी हे जुलमी परिपत्रक काढलेलं आहे. या नव्या परिपत्रकामुळं धाराशिव जिल्ह्यातलाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या 75% शेतकऱ्यांना पीक विमाच मिळणार नाही. एकट्या धाराशिव जिल्ह्याचं या परिपत्रकामुळं 900 कोटी रुपयाचं नुकसान होत आहे. त्याचबरोबर सांजा देवस्थान येथील जमिनीवर शेतकऱ्यांना खंड भरण्याची परवानगी द्यावी, महसूल खात्याकडे जी याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेची तातडीनं सुनावणी घ्यावी आणि शेतकऱ्याच्या बाजूने निकाल द्यावा, अशी आमची दुसरी मागणी होती. आमची तिसरी मागणी, रब्बी हंगाम 2000चा शेतकऱ्यांना वगळून जो पीक विमा दिला जातो तो सरसकट शेतकऱ्यांना दिला पाहिजे. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये थकलेलं शेतकऱ्यांचं कांद्याचं अनुदान असेल, प्रोत्साहन अनुदान असेल, त्याच्यानंतर दुधाचं अनुदान असेल, तुषार संचाचं अनुदान असेल, ही सर्व प्रकारची अनुदानं, अर्थात त्यात सततच्या पावसाचं अनुदान आहे, दुष्काळाचं अनुदान आहे, याची एकत्रित बेरीज जर केली तर ते 300 कोटी रुपयापेक्षा जास्त होईल. ती शासनानं तातडीनं द्यावी अशी विनंती देखील आपल्याला केलेली आहे. या जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती पाहता इथल्या शेतकऱ्यांना पीक विमा आणि शासनाचं जे काही अनुदान येतं त्यावरतीच अवलंबून राहावं लागतं. आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगताना आमची मान शर्मेनं खाली जाते आहे. गेल्या वर्षभरात या जिल्ह्यातल्या 171 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. चालू वर्षामध्ये या जिल्ह्यातल्या 75 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. त्याचं कारण आहे आर्थिक. त्यामुळं राज्य शासनानं शेतकऱ्याच्या हक्काची जी रक्कम आहे ती तातडीनं द्यावं. त्याचबरोबर KYC प्रक्रिया सुलभ करावी आणि आधार लिंक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी हे पैसे उपलब्ध करून द्यावे. या ठिकाणी मी आत्ताच सांगितलंय, राज्य शासनानं केंद्रानं हे जर जुलमी परिपत्रक मागे नाही घेतलं, 6 ऑगस्टपर्यंतची वेळ आपण त्यांना देतोय आणि तोपर्यंत जर हे जुलमी परिपत्रक नाही मागे घेतलं, शेतकऱ्यावरचा अन्याय नाही थांबवला तर 7 ऑगस्टपासून या जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी 8 ठिकाणी 8 तालुक्याच्या ठिकाणी 8 रस्ता रोको आंदोलन केले जातील. त्याच्यातलं पहिलं आंदोलन 7 ऑगस्टला तुळजापूर तालुक्यामध्ये आहे.
एक तर आज पिकाला भाव नाही, सोयाबीनचा भाव 4200 वर आणलाय, जो पवार साहेबांनी 6,000-6,500 रुपये क्विंटलला भाव दिला होता. आणि आज नाटक काय केलंय लोकांनी विसरावं म्हणून, लाडकी बहीण लाडको बहीण. अरे कुठली लाडकी बहीण? ज्या राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांनी स्वतःच्या बहिणीला पाडण्यासाठी बायकोला पत्नीला उभं केलं, त्यांनी आम्हाला ही गोष्ट लाडक्या बहिणीची सांगू नये. उभ्या महाराष्ट्राने नाही देशाने पाहिलंय सवतीचा व्यवहार कुणी केलेला आहे. फक्त मतावरती डोळा ठेवून उद्याची विधानसभा जिंकण्यासाठी लाडक्या बहिणीचं नाटक हे सुरू केलेलं आहे. परंतु याचा पर्दाफाश सुजाण जनता, शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार जपणारी जनता करेल. हे येणाऱ्या 2 महिन्यानंतर तुम्हाला कळेल, जनता या खोके सरकारला आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.